दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये देशी बनावट गावठी पिस्टल आणि काडतूस बाळगून लोकांना दमदाटी देऊन सोनं आणि पैसे लुटल्याप्रकरणी देशी बनावट गावठी पिस्टल काडतूस बेकायदेशीररित्या विक्री करत असल्याबाबत आरोपी चैतन्य उर्फ भैया चेतन पांडुरंग शेळके, करण शिवाजी भोसले यांच्याविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये शस्त्र अधिनियमाचं कलम पंचवीस तीन सात आणि भारतीय न्याय संहितेच्या कलम तीन पाच अन्वये गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती. यानंतर आरोपीतर्फे ॲडव्होकेट मनोज पामुल यांच्यामार्फत मेहरबान न्यायालयामध्ये जामीन मिळण्याकरिता अर्ज दाखल केला. आरोपीच्या वकिलांनी युक्तिवादामध्ये या गुन्ह्यातील मुद्देमाल ही पोलिसांनी हस्तगत केल्याचं निदर्शनास आणून कोणतीही शोध मोहीम करण्याची आवश्यकता राहिलेली नसून तपास पूर्ण झाल्याचं सांगितलं. तसंच शस्त्र अधिनियमाच्या अनुषंगानं मेहरबान सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या न्यायनिवाड्याच्या आधारे युक्तिवाद आरोपीचे वकील मनोज पामुल यांनी केला असता हा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान प्रथम न्यायदंडाधिकारी सातभाई यांनी जामीन अर्ज मंजूर करून आरोपीची जामिनावर मुक्तता केली आहे. या प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट विशाल गोणेकर, ॲडव्होकेट बालराज कैरमकोंडा, ॲडव्होकेट श्रीनिवास बंडी, ॲडव्होकेट राकेश कोम्पेल्ली, तुषार पामुल, ॲडव्होकेट ज्योती अल्ली, ॲडव्होकेट स्वप्नील पुंजाल यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट सुरवसे यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.